आज आपण वृषभ राशीचे पुरुष कसे असतात हे पाहणार आहोत. निसर्ग कुंडलीत वृषभ राशी दुसऱ्या स्थानात येते. या राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे. वृषभ राशी स्थिर, पृथ्वी तत्वाची, पृष्ठोदयी, रात्रीबली, मध्यम प्रसव व चतुष्पाद अशी आहे. थोडक्यात सांगायचे झाल्यास वृषभ म्हणजे बैल होय. बैलाचे गुण म्हणजे शक्तिमान, कष्ट करणारा, कामसू असल्याने या राशीला श्रमिकांची राशी म्हटले जाते. या राशीचा अंमल मुखावर असतो. संथ चाल, मंदगती, स्वच्छता, नीटनेटकेपणाची आवड, थोडेसे निष्काळजी, चिकाटी, परोपकारी, स्पष्टपणा, स्थिर विचार, ऐहिक सौख्याचे दर्शन या राशीमधून घडते. ही श्रमिक लोकांची राशी असली तरी त्यांच्यामध्ये आळस करण्याची वृत्ती देखील असते. वृषभ राशीचा स्वामी शुक्र असल्याने या ग्रहावरून व्यक्तीचे शील व चारित्र्य बघितले जाते, कारण हा ग्रह सौंदर्य, आकर्षण, विलासी वृत्ती व भोगाचा कारक आहे. शुक्र हा स्त्री सुखाचाही कारक ग्रह आहे. या ग्रहावरून शील व चारित्र्यासह प्रपंच कसा आहे हेही पाहिले जाते. प्रेम, सौंदर्य, पत्नी, वस्त्र व अलंकार, पैसा, सौख्य, कला या सर्व गोष्टी शुक्रावरून ठरत असतात. थोडक्यात प्रापंचिक आणि सर्व भौतिक सुखे ही शुक्र ग्रहावरून पाहिली जातात. शुक्र हा सौंदर्याचा कारक असल्यामुळे वृषभ राशीचे लोक दिसायला सुंदर असतात. त्यांची शरीरयष्टीही चांगली असते. ते काहीसे स्वच्छंदी स्वभावाचे असतात, मात्र त्यांचा शांत स्वभाव हेच त्यांचे वैशिष्ट्य ठरते. श्रमिकांची राशी असल्यामुळे शारीरिक कष्टाची कामे करायला ते अजिबात मागे पुढे पाहत नाहीत. राशीस्वामी शुक्र असल्यामुळे तो आपल्या स्वाभाविक गुणधर्मानुसार वृषभ राशीच्या जातकांना ऐश्वर्य, सुख, समृद्धी मुक्त हस्ते प्रदान करतात. या शुक्राच्याच प्रभावामुळे जातक विविध कला, संगीत, साहित्य यामध्ये आवड ठेवणारा, त्यांच्या बाबतीत ज्ञान बाळगणारा असतो. रिकामे बसून राहणे या लोकांना आवडत नाही. नेहमी कुठल्या ना कुठल्या कामात स्वतःला व्यस्त ठेवणे हा त्यांचा गुणधर्म असतो. कर्माला प्राधान्य देणारे हे लोक परोपकारी असतात. वेगवेगळ्या प्रतिभेचे धनी असतात. मनाचा कारक म्हणून ओळखला जाणारा चंद्र वृषभ राशीमध्ये उच्चीचा होतो. त्याचा थेट प्रभाव या वृषभ राशीच्या जातकांवर दिसून येतो. प्रेमाचा दिखावा करण्यात हे अत्यंत आघाडीवर असतात. वृषभ राशीच्या सप्तमात वृश्चिक रास येते. ही रास शिस्तप्रिय म्हणून ओळखली जाते. त्यामुळे वृषभ राशीचा जोडीदार अत्यंत शिस्तप्रिय असतो.
निसर्ग कुंडली जेव्हा आपण पाहतो तेव्हा दुसऱ्या स्थानात वृषभ रास येते. दुसऱ्या स्थानावरून आपण वाणीचा विचार करतो. सोबतच शुक्राचे सौंदर्य देखील आहे. परिणामी स्वतःचे मुद्दे पटवून देणे यांना निसर्गतःच जमते. कलेची यांना आवड असते. हौसमौज करणे यांना विशेष आवडते. द्वितीय स्थान हे खाण्याचे स्थान असल्यामुळे वृषभ राशीच्या पुरुषांना खाण्याची देखील आवड असते. वृषभ राशीच्या पुरुषांचे व्यक्तिमत्व इतके आकर्षक असते की त्यांचा प्रभाव समोरच्या व्यक्तीवर लगेच पडतो. त्यातही विपरीत लिंगी व्यक्तीवर जरा जास्तच प्रभाव पडतो. हे लोक जर नोकरीत असतील तर त्यांनी हॉटेल उद्योग, ज्वेलरी उद्योग, वस्त्रोद्योग, मार्केटिंग, काउन्सिलिंग, बँकिंग अशा विविध क्षेत्रांमध्ये हे लोक यशस्वी होऊ शकतात. त्याचे कारण म्हणजेच व्यवसायाचा कारक बुध ग्रह हा त्यांच्या धनस्थानाचा स्वामी आहे. सोबतच तो पंचमेश देखील आहे. त्यामुळे व्यवसायाचे कौशल्य त्यांच्यामध्ये निसर्गतःच असते. एकंदरीत पाहता नोकरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी हे यशस्वी होतात. एकंदरीत पाहता सर्व राशींमध्ये वृषभ रास ही सर्व राशींमध्ये अत्यंत वेगळी अशी रास आहे आणि त्याचा प्रभाव त्या व्यक्तीवर पडतो. मूलतः ही स्त्री राशी आहे. त्यात राशीस्वामी शुक्र देखील स्त्री ग्रह आहे. परिणामी वृषभ रास ही ज्या प्रमाणात महिलांना मानवते त्या प्रमाणात ती पुरुषांना मानवत नाही. वृषभ राशीच्या पुरुषांनी वैवाहिक जोडीदाराची निवड करताना कन्या किंवा मकर राशीचा जोडीदार निवडावा. वृषभ राशीच्या पुरुषांचं विवाहाचं वय पंचवीस किंवा सत्तावीस असतं. राशीस्वामी शुक्र आणि सप्तमेश मंगळ या दोघांचे वय कमी असल्यामुळे लवकर विवाह करणं हे यांच्या बाबतीत बऱ्यापैकी घडून येतं. ते त्यांच्यासाठी लाभदायी देखील आहे. एकंदरीत वृषभ रास ही पुरुषांना फारशी मानवत नसली तरीही वृषभ राशीचे पुरुष स्वतःच्या कष्टाने, परिश्रमाने, आवडीने, कलेने एक उत्तम आयुष्य जगतात. महत्वाची बाब म्हणजे त्यांचा संसार देखील उत्तमपणे चालतो. त्यांचे आयुष्य पूर्ण असते. आपणही वृषभ राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यांमध्ये, ओळखीमध्ये वृषभ राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.